काल साहेब आले म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्ते माग का लागले पवार साहेब मागे पवार साहेब पवार साहेब मागे लागले का म्हणावं लागतं अशी पवार साहेबच म्हणतात ना दरवेळेला त्यांची भाषणा ऐका कालची याच्यापूर्वीची त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात त्यांची भूमिका तीच असावी परंतु हे बघा आता निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवार साहेब से मेरा बैर नाही समर्जात खैर नाही पळाला अशा शब्दात उत्तम कार्यक्रमात टीका केली तिरंगी लढा झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता मात्र यंदा थेट समोरासमोर सामना एकूण सहा निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये एकाच एक, एक तीन वेळा झालेल्या आहे एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही तिरंगी गेल्याच वेळा झाली अल्पसंख्याकांचा नुकताच एक मेळावा झाला त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने संधी यावेळेस एकीकडे अशा पद्धतीचा व्यक्ती वक्तव्य आणि दुसरीकडे मला त्याबद्दल म्हणायला माझं म्हणणं काय माझं माझं म्हणणं काय की परवा त्यांचे प्रवेश करणार होते जैनपटने आले होते सभा झाली होती साहेब स्वतः काल आले आता आम्ही काय पंचवीस पन्नास वर गेलेलो आहे ना आमदार जे वर गेले आहेत मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याक मागे का लागले जोर काय उद्देश हेच मला समजलेलं नाही मला काय कारण मला काही माहिती नाही साहेब माझे ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खरं नाही जयंत पाटील यांनी असं टीका पाहायला मिळाली जंगला जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की समाजी त्यांच्या संस्था चांगल्या आहेत मात्र तुमच्या संस्था या भ्रष्टाचाराने परबडलेल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी केलेला नाही जयंत पाटील बोलू शकत नाहीत संस्थांवर बोलू शकत नाही आपण जर पाटील ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या कुटुंबाने पद्धतीने तुमच्या कुटुंबाची भरपड झाली होती संपूर्ण महाराष्ट्राने प्रामुख्याने होती तुमच्या काही संस्था कोण होत यात संस्था माग कोण होत या संदर्भात सुप्रिम त्या माग कोण होत गाडगे जेव्हा दोन्ही नायक विरुद्ध नाही लढाई आहे साहेब त्यांनी म्हटलंय त्यांनी म्हटलंय आगामी मध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार चा फरक असेल विजयामध्ये कोणाचा गाडगे म्हणताय अहो मी तेच सांगितलं ना तुम्हाला आता किती मत झाली निवडून ठरवेल ना तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळालं के पी पाटील असतील पाटी मी सांगते ना जिथे जागा रिकत आहेत तिथं जातायत ना सगळीच पाठिंबा नाही कुठं पाठिंबा मग आता मंडळी सगळे चाललेले आहे ना राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अजित पवार यांचा जो पक्ष आहे त्याला फटका बसेल का अशी जी दांडावरची लोक आहेत ती दांड बदलत त्याच्यावर अहो कुठे जात ते ज्याला तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहे दादागरीतले तिन्ही नेते आपल्या वेळेचे जात आहेत गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजूता केल्यापर्यंत समजत झाला नाही ते मिण्या पाहुण्यांची जी आहे ते समजूत होण्याच्या पलीकडे आहे मी तर थकलो नाही मिटवण्यामध्ये तुम्ही पाठीवर देव खाली ठेवला आमदार राहणार नाही तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात ते मेजे त्याला बहुमत व्हावं लागतं पाणी उडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं ते म्हणतायत आम्ही आमदारच करणार नाही ना तर मंत्री पण करू नाही नाही ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं आणि